नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी गावाला आलेलो आहे कराडला. उंब्रजपाशी गाव आहे आमचं. तर भावाचं लग्न आहे आज, त्यासाठी आलो होतो. आत्ता आम्ही गाडीत आहे, बघू शकता तुम्ही. निघालो आहे आम्ही आज पाटणला. तर चला तर मग पाटण साईडला कोणती कोणती गावं आहेत तुम्हाला दाखवतो. तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमचं पाटण साईडला गाव असेल तर कोणतं गाव आहे. आपण बोलू मग पाटणमध्ये गेल्यानंतर. जय शिवराय.
भावाची गाडी आहे, भाव चालवतोय, मी साईडला बसलोय पुढे. पाठीमागं आहेत ते बघा, मामी, वहिनी, सिस्टर आहेत पाठीमागं. ठीक आहे मग हा बघा हायवे NH 4 Kolhapur Pune. ठीक आहे, चला मग पाटणला. नमस्कार, हे बघा मल्हारपेठ. मल्हारपेठजवळ कोणाकोणाची गावं असतील तर नक्की कमेंट करा. मी जास्त काही इकडे येत नाही. <clears throat> आज भावाचं लग्न आहे त्यामुळं मी आलो आहे. बोर्ड बघू शकता तुम्ही. मल्हारपेठमध्ये पोचलो आहे आम्ही. आता पुढे चाललो आहे पाटणला. खूप लांब आहे आमच्या गावापासून तसं पाटण, पण मोठी गाडी असल्यामुळे काय वाटत नाही. बघा किती छान आहे, रस्ते पण छान आहेत. तर चला मग पाटणला. हाय, आलोय मी पाटणमध्ये आत्ता. आम्ही जरा थांबलो एका ठिकाणी चहा नाश्ता करायसाठी. आमच्या दोन गाड्या आहेत, एक माझ्या भावाची आहे आणि दुसरी बाहेरची आहे. दोन गाड्या घेऊन आलो आहे आम्ही. तर आता चहा पिऊ. सकाळपासून काही खाल्लेलं नाही, सकाळी लवकर आलो ना बाहेर. तर हे बघा आतमध्ये सर्व बसलेले आहेत.
पाटणमध्ये उभे आहे आता आम्ही. तुम्हाला दाखवतो स्कूल. हे बघा स्कूल. स्कूल कुणी कुणी पाहिलं आहे? सर्व घरातली मंडळी आहेत, बघू शकता तुम्ही. इथं माझी आई आहे, सर्व वडील, चुलत भाऊ, चुलते सर्व आलेले आहेत आज. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.